पेद्रेवाडीत दोन संस्थांचा दिवाळी बोनस आणि डिव्हिडंट वाटप सोहळा उत्साहात. कै. कु. मनाली उत्तम रेडेकर दूध संस्थेत दिवाळी बोनस आणि गिफ्ट वितरणाचा आनंदोत्सव. श्री विठ्ठल विकास संस्थेत 5% डिव्हिडंट वाटपाला सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
आजरा तालुक्यातील पेद्रेवाडी गावात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सहकार्याचा आणि आनंदाचा सोहळा साजरा झाला. गावातील दोन प्रमुख संस्था कै. कु. मनाली उत्तम रेडेकर सहकारी दूध संस्था मर्यादित आणि श्री विठ्ठल विकास सेवा संस्था यांच्या वतीनं अनुक्रमे दिवाळी बोनस, गिफ्ट वितरण आणि डिव्हिडंट वाटपाचे कार्यक्रम उत्साहात पार पडले. कै. कु. मनाली उत्तम रेडेकर सहकारी दूध संस्थेत सर्व दूध उत्पादकांना दिवाळी बोनस, डिव्हिडंट तसंच भेटवस्तूंचं वितरण करण्यात आलं. या उपक्रमामुळे दूध उत्पादकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. दूध उत्पादकांनी संस्थेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत दिवाळीचा आनंद द्विगुणित केला. दरम्यान श्री विठ्ठल विकास सेवा संस्था मर्यादित पेद्रेवाडी यांच्या वतीनेही सभासदांना 5% प्रमाणे डिव्हिडंट वाटप करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन उत्तम बाबू रेडेकर, व्हाईस चेअरमन चालू विठोबा तुरटे आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत 14 ऑक्टोबरपासून डिव्हिडंट वाटप सुरू झालंय. सभासदांनी आपला डिव्हिडंट वेळेत घेऊन जावा असं आवाहन संस्थेतर्फे करण्यात आलंय.